मी वारंवार सांगतोय दुबार तिबार नावं जे असतील त्याच्याकरता भाजपचे ऑब्जेक्शन आहे सर्वात पहिले ऑब्जेक्शन येणारी भारतीय जनता पार्टी आहे कारण ऍडिशन होतात डिलीशन होत नाही आणि त्यामुळे एकदा पूर्ण मतदार यादीच येणाऱ्या पुढच्या काळामध्ये संपूर्ण घरोघरी जाऊन त्या ठिकाणी याद्या बनवल्या पाहिजे दुबार मतदार यादी हे आतापासून नाही आहे मागच्या पंचवीस वर्षापासून आहे आम्ही सुद्धा हायकोर्टात आम्ही आमचे देवेंद्र फडणवीस हायकोर्टमध्ये गेले होते या कारणाकरता त्यामुळे दुबार यादी आजची नाही आहे दुबार यादीवर तुमची लोकसभा झाली विधानसभा झाल्या जोपर्यंत संपूर्ण यादी, जो यादी स्क्रॅप होत नाही तोपर्यंत दुबार नोंदणी ही कमी होणार नाही कारण डिलिशन करत नाहीये आपण ऍडिशन करतोय मतदार यादीमध्ये मी समजा सावलीला राहायला आलो सावलीमध्ये माझं नाव येतं पण तिकडे नाव राहतं ते नाव कमी होत नाही आणि त्यामुळे ऍडिशन डिलिशन वेगळा आहे पण हा मोर्चा खोटा लोकांचा आहे यांनी खोटाडेपणा करून लोकसभेत मात्र जिंकले पण विधानसभेत यांना लोकांनी तोंड दाखवलं म्हणजे जागा दाखवली तीन कोटी अठरा लाख मत महामत मत घेऊन तीन कोटी अठरा लाख मत घेऊन देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादाचं सरकार आलं यांची खोटाडेपणा निघाली आता खोटाडेपणा पुन्हा करतील पुन्हा निवडणुकीत पराजित होतील आणि सांगतील बघा आम्ही मोर्चा काढला होता आम्ही त्या ठिकाणी मतदार यादीवर आक्षेप घेतला होता आणि आम्ही आता पराभव झाला तो यादीमुळे झाला असं सांगण्याकरता ते या ठिकाणी आपलं एक साधन तयार करून ठेवत आहे पराभव झालाय त्यांना माहिती आहे जनता ही महायुतीच्या बाजूने माहिती आहे आता मुंबईमध्ये महानगरपालिकेमध्ये भाजपा महायुती आमची शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवार साहेबांचा पक्ष राष्ट्रवादी शिवसेना आणि भाजपा महायुती जिंकेल हे उद्धव ठाकरेंना माहिती आहे राज ठाकरेंना माहिती आहे आणि म्हणून आतापासनं या ठिकाणी पराभवाचे कारण शोधण्याकरता केलेला मोर्चा आहे Nee, auf. Uh...